अ, सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव रमेश किसनराव खांडेकर, राहणार माना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
ओके. तालुका? ओके. आज आपण जर बघितलं तर हे कसलं शेत आहे सर आता आपण बघतोय?
हे तीळ.
तीळ.
हो, उन्हाळी तीळ पेरला पेरलेला आहे.
आपण उन्हाळी तीळ पेरला आहे.
हो.
ओके. आता हे किती क्षेत्र आहे तुमचं टोटल?
तर हे तिळाचं दीड एकर शेत आहे.
दीड एकर येईन दीड.
दीड एकर क्षेत्र आहे.
दीड एकर शेत.
ओके. या तिळाचा तुमच्याकडं अनुभव किती वर्षाचा आहे? समजा तुम्ही बघताय बाकीचे शेतकरी लावताय किंवा त्यांचं उत्पन्न बघताय,
बाकी आम्ही पाहून राहिलो चार पाच वर्षापासून असे बाहेरचे शेत.
चार पाच वर्षापासून बघतायत बाहेरच्या शेतांमध्ये. ओके. आता तुम्ही हा प्लॉट केलाय बरोबर आहे, तर तुमचा अनुभव काय आहे या पिकाबद्दलचा?
हो. पिकाबद्दल आता कसं, याला माल असाच भरपूर दिसून राहिला माल.
भरपूर माल आहे,
हा, वाढही चांगली, मालही चांगला आहे, वाढही आहे.
वाढ चांगली दिसून राहिली, माल चांगला दिसून राहिला.
आणखीन याला हे जे मालधारणा आहे की नाही,
हे असे
बरोबर आहे. म्हणजे तुमचा खाली हा माल आहे बरोबर ना, हा दिसतोय आपल्याला, पण
मालधारणा आहे, हे चालू आहे. हो हो हो, हे चालूही चालू आहे.
आणखी हे चालही चालू आहे.
चालू आहे चालू आहे.
हो,
ओके. म्हणजे तुमचे जे फ्लावरिंग म्हणतो ते अजून चालूच आहे.
चालूच आहे.
ओके. म्हणजे खालचा माल तर होतोच आहे, पण वरून नंतर तुमची फ्लावरिंग पण जास्त येते बरोबर आहे.
हो, फ्लॉवरिंग होत आहे.
की या तिळाच्या प्लॉटची जनरली हाईट जर बघितली तर ते गुडघ्यापर्यंत असते, म्हणजे एक दीड फुटाच्या वरती ती
हो, जास्त वाढत नाही ते,
याच्यावर याच्यावर पाहिलाच नाही आम्ही.
वाढत नाही, त्याच्यावरती बघितलंच नाही, कमराच्या वर बघितलेच नाही.
कमी. हो, बघितलंच नाही
हा,
ओके. आणि त्याला माल कसा असतो जनरली, जर आता हा बघतोय आणि बाकीच्या याच्यामध्ये बघतोय तसं?
आता ते आवरेज तर विचारले नाही आपण. जसे पण शेतं पाहिले की नाही जे कोणी पेरले अगोदर, तो आवरेज नाही असा माहिती एवढा.
हम्म. हा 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 हा. ओके. पण जनरली शेंगांची संख्या किंवा जे लाग लागतो त्याची संख्या कशी काय?
नाही, ते ते हा क्विंटल न पकडला तर तीन तीन क्विंटल.
तीन हा ते हो, दोन किंवा तीन किलो ते.
दोन ते तीन क्विंटल.
हो,
आता याच्यामध्ये आपल्याला काय अपेक्षा आहे किंवा आपल्याला काय वाटतं की समजा ही क्वालिटी बघता किंवा साईज वगैरे बघता, याच्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
आता हे तर म्हणजे आपल्या काट्यावर आलं तेव्हाच माहीत पडेल.
हा, पण जनरली काय वाटतं बा अंदाज एक तुमचा?
मग हा कसं म्हणजे बा तीळ होऊ शकते याच्यात, तीळ
हा, असं हा.
चांगला तीळ होईल.
चांगला तीळ होईल याच्यात.
ओके. म्हणजे आता पानाची साईज एवढी असते का हो जनरली आज आपण जे बघतोय साईज ती?
नाही, एवढं एवढं हिरवगार नसते, एवढा हिरवा नसते.
नाही, एवढा एवढा हिरवा नसते तीळ.
आता समजा मी त्या रस्त्यावरूनच हा बघितलं की हा तिळाचा प्लॉट तुमचा आहे, मी असं म्हणजे त्या तिकडनंच बघितलं त्यावेळेस हा प्लॉट आपला आहे कारण
हे भाऊचा याला पेरल्याबरोबर म्हणजे मी त्या मंदिरापाशी आलो, याला सांगितलं, म्हटलं तीळ तुझ्या एक नंबर आहे.
हा ना,
मी पेरला तरी नाही, मला अनुभव नाही, पण म्या हां, पण आता मालात काय होते, इथं आल्यावर मालही दिसून राहिला.
बर, म्हणजे तुमचं एकदम हिरवगार दिसतं प्लॉट. ओके. हम्म हम्म
आता आखरी काय होते ते माहीत पडेल.
ओके.
अं, तीळ जर म्हटलं तर त्याला एकच फुटवा राहतो, सरळ एक कांडी वाढते, बरोबर ना?
हो.
आता
आता हे हे जाग्यावरच आहे काही काही झाड, म्हणजे हे पाहते किती
ते
आता हे बघा, इथे इथं जर
आहे.
सकाळी याला असं फुटवा पकडलेला आहे.
इथं जर बघितलं आपण हे झाड, बरोबर आहे?
हा हा हे
हां.
आता याला इथं हा एक
हे
हा एक फुटवा आहे, बरोबर आहे?
हो.
दोन तीन चार, बरोबर आहे?
दोन, चार. हो.
त्याला परत हा एक फुटला आहे पाचवा, बरोबर आहे?
एक फूट पाचवा.
हा एक सहावा, हा एक सातवा, बरोबर ना?
हं, हे सहावा. हे याला हे फुटला एक. हं, हं.
म्हणजे सात ते आठ फुटवे त्याला आठ फुटवे ब- निघाले, बरोबर ना?
आठ फूट आहे. हो.
म्हणजे जनरली त्याला आठ फुटवे निघालेत. तिथं एक फुटवा निघतो, तिथं किती निघाले तुमचे?
तिचा सात ते आठ फुटे.
सात ते आठ फुटवे निघाले, बरोबर आहे?
हं, हं.
म्हणजे तुमचं तुम- तुमचं उत्पन्न काय झालं?
वाढ.
वाढलं. तुमचा फुटवा जास्त तर उत- तुमचं उत्पन्न जास्त निघणार, बरोबर ना?
उत्पन्न जास्त.
म्हणजे जनरली जर आपण जर बघितलं की ते सिंगल शेंडा याच्याऐवजी तिथं तुमचं जास्त उत्पन्न निघू राहिले, म्हणजे तुमचं ऑटोमॅटिकली काय होणार आहे, तुमचं ॲव्हरेज वाढणार आहे, बरोबर आहे?
जास्त. हा, ॲव्हरेज वाढणार. हो.
आता शेंगांची क्वालिटी जर आपण जर बघितली, समजा हा जो हे जे आपण जे बघतोय शे शेंगाच म्हणता ना याला तुम्ही?
अं, बोंड्या म्हणते त्याले.
हा, बोंड्या म्हणते.
बोंडा म्हणतात, बरोबर ना? आता हे बोंडाची क्वालिटी जर बघितली तर तुम्हाला कशी वाटते?
हा, तिळाच्या. तिळाची बोंडी म्हणजे साईज मोठी वाटून राहिली.
फ्रेश आहे.
मोठी वाटते, बरोबर ना?
फ्रेश आहे आणि मोठी वाटते.
मोठी, बरोबर ना? आता जनरली जर आपण जर बघितलं की तिळाचा अं, तीळ जर बघितला, काही वेळेस काय होतं की त्याच्यात कीड असते, अळी असते, याची संख्या बऱ्यापैकी तुम्हाला याच्यामध्ये दिसते, बरोबर?
हो.
किंवा प्लॉट पिवळा झालेला दिसतो,
हं.
याच्यावर नाही, याच्यावर काहीच नाही ना, रोग नाही आहे, काहीच नाही.
नाही, याच्यावर याच्यावर पिवळेपणा काहीच नाही.
पिवळा नाही याच्या, बरोबर आहे?
नाही.
पण जनरली जर बाकीचे प्लॉट बघितलं तर पिवळा दिसतो किंवा त्याच्यावरती रोग वगैरे काहीतरी दिसतातच, बरोबर आहे?
हो हो.
पण तसं इथं काही दिसत नाहीये.
नाही.
काय तुम्ही काय केलं याच्यासाठी की असं प- समजा रोग पण नाहीये किंवा फुटवे पण भरपूर आहे, फुल पण भरपूर लागलंय?
याला कसं आहे, पूर्ण एस सी टी वैदिकच वापरलं आहे.
पूर्णपणे एस टी वैदिक वापरले, याच्यामध्ये तुम्ही काय वापरलं नाही?
हो. हो, याच्यात काहीच वापरलं नाही.
काय काय म्हणजे समजा तुम्ही काय पहिल्यापासून काय काय प्रोसिजर केली?
अं, पहिले आपण कृषी अमृत हे खत फेकलं.
ओके.
आ- नंतर क्रॉप चार्जर, फ्रूट चार्जर.
त्याच्या कृषी सोबत काही बाकीचं दुसरं काय टाकलं होतं का?
ते अं, हो, वैदिक त्याच्या आणखीन त्यांनी गुप्ता सरांनी हा हा, हे ते पुळ्या आहे की नाही त्या दिल्या होत्या.
म्हणजे वैदिक उत्पन्न वापरली ती? रूट चार्जर, न्यूट्री चार्जर किती दिले होते तुम्हाला ते?
त्या चार चार पुळ्या टाकल्या होत्या ते.
ओके, म्हणजे चोवीसशे चोवीसशे ग्राम तुमचं एक एक गेलेलं आहे.
हो, एक एक
ओके, मग चोवीसशे ग्राम तुम्ही टाकलेले आहे अं, याला.
टाकले.
ओके, किती क्षेत्र आहे हे तुमचं?
अं, हे दीड एकर क्षेत्र.
आणि कृषामृत किती बॅगा टाकल्या?
अं, तर याच्यातनी पूर्ण च- चौदा बॅगा टाकल्या.
चौदा बॅग कृषामृत आणि आर एन पी एच चोवीसशे चोवीसशे ग्राम प्रत्येकी.
चोवीसशे प्रत्येक.
याच्यामध्ये तुम्ही काही रासायनिक वगैरे काही मिक्स केलं नाही का?
नाही, रासायनिक मिक्स.
मग तुम्हाला अशी काही भीती वाटली नाही का, समजा वाढ होईल किंवा नाही असं काही?
नाही नाही, आता मी कसं पहिले जे फुलं
हां
मागच्या वर्षी यानं एक अनुभव घेतला आहे त्याचा, म्हणजे त्यावेळेस.
नाही, यावर्षीच हे फुलं आहे की नाही, हे फुलं लावले होते.
हां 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 इथं हे समोरची जी फुलं दिसत आहे तुमची, हां, ओके.
हो हो. तर याला मी कसं असं यूट्यूबवर पाहिलं, मग मोहित सर आहे की नाही गुप्ता, तर कंपनीच्या इकडून त्याचा नंबर भेटला, मग त्याच्या त्यांना भेटलो, तर मी त्याला टाकलं होतं एक पोतं, म्हणजे अनुभव म्हणून.
हां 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 बर. त्या कृषी बर. हां हां हां
त्याच्यानंतर त्या फुलाची साईज, फुलाचे पानं म्हणजे एकदम हे दिसलं.
हां हां ओके.
त्याच्यानंतर मी गव्हाला टाकलं.
बरं, इथं गहू केला होता.
हो, हे जे आहे की नाही हे गहू होत आहे एवढा क्षेत्र.
हां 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 ओके, गहू केला होता तिथं.
फुलाचा अगोदरपासून फुलं घेतले आहेत, पण याच्यात थोडा म्हणजे फरक वाटला.
आणि मी अगोदरपासून तर हे कधी रासायनिक होत असतं ना आतापर्यंत फुलं ते काढून फेका लागले असते.
बर, म्हणजे ते उपटून फेकून द्यायला लागला असता बा.
हो हो, उपटून फेकून. आणि हे एस सी टी वैदिक वापरलं की नाही तर फुल भरपूर निघालं.
हां,
कारण मी लय वर्ष शेती आहे, फुलं शे
सात ते आठ वर्षापासून
फुल शेतीचा अनुभव तुमचा मोठा आहे.
मोठा आहे, पण मला इतके फुलं अजून म्हणजे कसं दीड दीड दोन दोन क्विंटल तितक्या जागेत निघाले.
ओके. हां, किती क्षेत्र आहे ते तुमचं?
हो, तर मला ते ते सहा सात आठ गुंठे जागा येईल.
ते गुंठ्यानं येईन ते
सात आठ गुंठे असेल. ओके ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर गावामध्ये काय अनुभव तुमचा?
मग त्याच्यानंतर गव्हाला हेच वापरलं मग एस सी टी वैदिक.
बर.
तर आता हे पाऊण एकर क्षेत्र होतं, तर याच्यात दहा क्विंटल
हां हां पावणे एकर क्षेत्र पण दहा क्विंटल गहू निघाल तुम्हाला.
दहा क्विंटल निघाल.
आणि जनरल जनरल किती ॲव्हरेज निघतो तुम्हाला?
तसा झाला नाही एवढा.
तसा नाही झाला. आता मागच्या वर्षी
अगोदर रासायनिक देऊन झाला नाही.
हां.
रासायनिक मागच्या वर्षी होतं, याच्यापेक्षा क्षेत्र जास्त होतं एकरभर, त्याच्यात मला आठच क्विंटल गहू झाला होता.
बरं. हां. बरं, म्हणजे त्यावेळेस खर्च म, किती झाला होता?
आता त्यावेळेस समजा रासायनिक खत टाकलं होतं,
हम्म.
नंतर फवारे, तर इतकं हे करूनही इतका हे नव्हतं बसलं.
हम्म, हम्म, हम्म. ओके ओके, ठीक आहे.
आणि विशेष म्हणजे या गव्हाची पोळी इतकी खायला नरम आहे, खायला टेस्ट चांगली लागते.
हम्म. बर बर. हो, तुम्ही
त्या अनुभवावर मग म्हटलं चला आपण तीळ, तर मी हे वावर
आता फक्त तेवढ्या फुलासाठी न राहता बा चला तीळ पेरून पाहू.
तीळ हवा.
हां. बर
मी ज्वारीचं बी पाहासाठी गेलो होतो, ज्वारीचं बी भेटलं नाही, तर मग मी तीळ पेरून टाकलं.
बर. हां, तीळ पेरून टाकली बा.
हो, आणि इतकं हे होतं, जाऊ द्या आपण म्हटलं आता एस सी टी वैदिक आहे ना, त्याच्यावर बिनधास्त करून टाका.
हां.
आणि अजून टेन्शन नाही मला, म्हणजे कसं फवारा मारायचं हे म्हणजे
तुम्ही तुम्ही किती फवारे केले याच्यासाठी?
याच्यावर फक्त ते आपलं ते हे भिजू घातलं होतं की नाही शिलाजीत, फक्त याचे दोन स्प्रे काढले.
शिलाजीत. शिलाजीतचे दोन स्प्रे काढले फक्त, दुसरं काहीच केलेलं नाही.
हो, नाही ते. आणि पहिला पहिला जो फवारा काढला होता
हां
तो फ्रूट चार्जर, क्रॉप चार्जर, याचा एक एक फवारा पहिले पहिला काढला होता, नंतर हे शिलाजीतचे दोन लावले.
हां हां एक फवारा काढला होता. शिलाजीत ट्रीटमेंट दोनदा केली. ओके, शिलाजीत ट्रीटमेंट केल्यानंतर काय फायदा जाणवला तुम्हाला?
तर झाडातनी एकदम हिरवटपणा आला.
हां
हे जे आहे की नाही हे संख्या लागणं एकदम वाढली याची अशी.
हां हां ओके, म्हणजे त्याची संख्या वाढली फ फुलं येण्याची,
हां, आणि त्यांना आणखीन हाईट पकडणं चालू केलं चालू केलं.
हाईट पकडणं चालू केलं. बरं, म्हणजे ते डबल रिपिटेशन केल्यामुळे तुम्हाला त्याचा चांगला फायदा झाला.
हो, तर आता लोखंडे साहेब आले होते, त्याचा नऊ एकराचा तीळ आहे.
बर, हां.
तर त्यांनी हे व्हिडिओ पाहिल्यानंतर गुप्ता सरांचं त्याचे समजा हे चालू आहे मिल्क चार्जर काही हो.
बोलणं चालू. हां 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 हां.
तर त्यांनी ते हे प्लॉट पाहायला आले होते.
ओके.
ते म्हणे त्याचं नऊ नऊ एकर तीळ आहे, पण म्हणे असे एवढे पानं त्याच्या तिळाचे नाही आहे म्हणे, आणि इतकी हाईटही नाही पकडली म्हणे.
हां. हां. बर. हां, त्यांनी स्वतः सांगितलं, म्हणजे अनुभवी शेतकऱ्यांनी तुम्हाला सांगितलं.
हो, स्वतः सांगितलं सांगितलं नाही.
ओके, म्हणजे आपण जर बघितलं की बाकीचे लोक आपल्या प्लॉटचं येऊन कौतुक करत नाही, म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये नक्की काहीतरी आहे.
हो, ते ते सांगे ना का माझ्या तिळाचं पान म्हणे इतकं मोठं आहेच नाही म्हणे.
हां.
म्हणजे पानही आहे म्हणे आणि ती संख्या आहे आणि माल मालही भरपूर आहे म्हणे.
हां. संख्या पण आहे. बरोबर आहे.
तर त्यांनी इतकं हे केलं
ओके, म्हणजे एक आप आपला अनुभव नसताना पण आपण समजा त्याच्या अ, पोषणाच्या जोरावरती आपण हे करू शकतो.
हे. हो,
यानं पेरल्या तेव्हापासून हा तीळ एवढा होता.
हां.
एक दिवस आलो, चल म्हणे आपला तीळ पाहिले. मंदिरापासूनच सांगितलं, म्हटलं तीळ एक नंबर.
हां ना.
हां, आणि
ओके.
ते अन् लोखंडे साहेब त्यांनी तीळ पाहिल्यानंतर ते म्हणे खरोखरच क्वालिटी आहे म्हणे आणि तीळही चांगला आहे म्हणे, माझा तीळ असा नाही म्हणे
हां. हम्म. <chuckles>
आजही जेव्हा आलो
आणि पाणी इतके मोठे नाही म्हणे.
ओके.
तेव्हाही सांगितलं, म्हटलं का रे बा अजून तर कात्याची बदललीच नाही.
हां.
आणि आता याला कमी जास्त किती झाले, वीस दिवस,
वीस एक दिवस झाले.
हम्म.
वीस दिवसाच्या अगोदर त्यांना यांना हा प्लॉट पाहिला तर असाच होता आणि आताही प्लॉट तसाच आहे.
बर. मग तसंच आहे बा.
हो, म्हणजे याच्यात कसं पिवळेपणा किंवा हे फुल बसलं नाही याची हे चालू आहे.
ओके. हां हां हां. ओके. आणि अ, फा- फायदा तुम्हाला त्याचा चांगला जाणवतोय, बरोबर आहे. मग तुम्हाला असं काही वाटलं नाही का समजा केमिकल स्प्रे मारावं किंवा काय का काय?
नाही, आता राम सर म्हणते की नाही, आपण जे एस सी टी वैदिक वापरलं त्याच्यावर हे रासायनिक स्प्रे वापरूच नका, वापरायचेच.
हां. वापरायची नाही गरज पडत. ओके, म्हणजे आपण जर चांगलं जर अ, तूप रोटी खातोय तर डालडा खायची काय गरज आहे, बरोबर.
हा, काय गरज आहे. हो,
सेम तसं जर समजा तुम्ही संपूर्ण प्राकृतिक पोषण, नैसर्गिक पोषण जर झाडाला देताय तर केमिकल वापरण्याची गरज पडत
काही गरजच नाही. आणि ते ते वापरायची गरजही नाही पडली. म्हणजे असं काही याच्यावर म्हणजे क- कोणता हे दिसलाच नाही, रोग रोगच नाही दिसला, काहीच नाही.
हम्म. रोगच नाही दिसला.
त्याच्याने ते आपल्याला मारायचं कामच नाही पडलं.
ओके. म्हणजे शिलाजीत ट्रीटमेंट केल्यानंतर तुम्हाला त्याची वाढ, फुटवे भरपूर वाढले.
वाढ, फुटवे, पानाची रुंदी हे म्हणजे एकदम व्यवस्थित दिसले.
हम्म. व्यवस्थित दिसलं तुम्हाला. ओके, म्हणजे तुम्हाला शिलाजीत ट्रीटमेंटचा फायदा तुम्हाला जाणवला.
हो, मग मोहित सरने मग मी सांगितलं मोहित सर आता त्यांना तिळाचे फोटो पाठवले, त्यांनी ते फोटो पाहिले.
ओके. आता तुमचा हम्म. हां.
अरे म्हणे आपण आता शिलाजीतचं हे काढून घेऊ म्हणे, स्प्रे करून घेऊ म्हणे.
स्प्रे करून घेऊ. ओके, म्हणजे त्यांनी पूर्णपणे तुम्हाला गायडन्स केलं,
पूर्ण. हो, त्यांनी पुरेपूर म्हणजे प्रत्येक वेळेस त्यांना आपल्याला पूर्ण हे दिले, सहकार्य केलं.
सहकार्य केलं. ओके ओके, चालेल.
आणि प्लॉट जर बघितलं तर पूर्ण एक एक सारखा दिसतोय, बरोबर ना?
हो, प्लॉट
हां.
हे तर आता पाण्यानं पडला म्हणून ते, नाही तर असं
हे पाणी आलं की नाही, पाणी आल्याच्यानं हे झाडं,
हां, पाऊस झाला तुमच्याकडं.
हा जसे हे उभे
पाऊस झाला भरपूर त्याच्यानं.
हां, हां.
जे उभे झाड आहे आता इलेक्टर अशा बोंड्या हे दिसून राहिलं.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे अ, पाऊस समजा तुमच्याकडं वा- वाहून गेला तरी पण तुम्हाला,
हा हवा होती, हव्यानं हव्यानं चुकलं ते.
हो, हवा होती, पाऊस हवेनंच पूर्ण हे झालं.
हां, तरी पण काही नुकसान झालं नाही बुवा?
नाही, नुकसान नाही झालं काही.
नाही नाही
असं म्हणजे झाड असं तुटून नाही पडलं, काहीच नाही.
ओके. नाही तर हां.
आता जे वाकलेलं झाड आहे की नाही ते म्हणजे असं
हां. ताट व्हायला लागले.
त्याचंही शेंगा हा
तर हा असं हे होऊन राहिले ते.
ओके. म्हणजे एक ओव्हरऑल बघितलं तर सगळ्या ओव्हरऑल चांगलं आपल्याला दिसतंय. आणि जर अ, आपण जर बघितलं तर अ, सगळीकडे एकसारखीच साईज दिसते, बरोबर ना? किंवा असं काही अ, कमी जास्त किंवा काही असं काही नाही आहे?
नाही, सार सारखाच आहे.
नाही, माल असं पूर्ण पूर्ण इकडेच दिसते.
सगळीकडे सारखा माल भरलेला आहे, बरोबर ना? आता जे बाकीचे शेतकरी तीळ करतात किंवा बाकीचे कोणते, समजा तुमचा दोन तीन पिकाचा अनुभव आहे, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांना आता हेच सांगणार का बा, एस सी टी वैदिक तुम्ही नाही दोन एकर तर एकरभर तरी वापरून पहा.
बरोबर आहे.
हा हो, वापरून पहा, मगच हे करा.
म्हणजेच की तुम्ही थोड्या क्षेत्रासाठी पहिले वापरून पहा आणि मगच विश्वास ठेवा.
आता मी पहिले फुलासाठी वापरलं, मला म्हणजे कसं मलाही भरोसा नव्हता.
एक हां.
त्यानं मला सांगितलं, आम्ही दोघंच जण गेलो होतो सुरुवातले,
हो, यांना
हां.
तर माया भरोसा ब बसला नाही.
गुप्ता सरांचा प्लॉटही दाखवला होता सोयाबीनचं
बर.
हो, नऊ एकराचं वरलीच आहे आपल्या तिकडे,
जे होतं की नाही, हो,
हां.
पण मग आपलं ते बसला नाही.
याचं पण वलीत आहे.
पण जेव्हा जेव्हा हा आता गव्हाच्या वेळेस, फुलाच्या वेळेस आणि आता तिळाच्या वेळेस करत गेला, आता थोडा
हं. हां.
तर म्हणजे
विश्वास असा वाटून राहिला का का आता
आपण करू शकतो बा.
हो कर
बदलून पाहू जरा.
ओ,
आपण हे एस सी टी वैदिक वापरल्यानंतर एक हे आहे, आपली जमीनची पोत
हां.
आता म्हणजे हे जमिनीतनी भुसभुसपणा त्यांनी सांगितलं होतं आम्हाला, आम्ही गेलो होतो तेव्हा.
सुपीकता, हो हो सुपीकता हे मस्त हे होते.
हां,
म्हणजे जमीन भुसभुशीत झाली तुमची.
हो
ओके. म्हणजे रासायनिक तर तुमची जमीन जी कडक होत होती तर ती कडक होत नाही.
हो हो नाही,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं पाण्याचं प्रमाण सुद्धा, समजा तुम्ही आता अनुभव आपण बघितला, तुम्ही काय अनुभव सांगतो तिकडे त्या भागातला आणि इकडं?
तिकडे ताण बसल्यामुळं असा म्हणजे टाईटपणा वाटते, भरल्यासारखं वाटते.
म्हणजे तुमचं जे अं, हे जे आपण म्हणतो की तुमचं बोंड जे म्हणतो आपण मजबूत झाली, बरोबर आहे.
हो, अशी बोंडी अशी हो ते मजबूत झाल्यासारखी अशी.
आता समजा इकडे आपण पाणी सोडलं तर आपण फ्लॉवरिंग वगैरे अजून चालू आहे.
हो चालूच आहे,
ओके. म्हणजे एस सी टी वैदिक तंत्रज्ञान तुम्ही जर वापरलं तर नेहमीपेक्षा तुम्हाला पाणी काय करावं लागतं, कमी वापरावं लागतं.
कमी वापरा.
पन्नास टक्के पाणी जे कमी म्हणतो आपण, तर त्याचा अनुभव आपल्याला आला.
हा हा असं. आणि हे आमची शेती कशी आहे, पाणी किती आलं की चार दिवस झाल्यानंतर आमचे जे बाकी पीक आहे की नाही त्याला चार चार सहा दिवस झाले की पाणी द्यायला.
हम्म. हम्म. बरोबर. इथं
आता आता त्याच हिशोबानं म्हटलं कसं बा, आता जसं तळून जमीन उरली दिसून राहिली, म्हटलं पाणी देऊन द्या.
हां. हम्म.
आता हाच सांगून राहिला तिकडचा तीळ म्हणजे असं चांगला हे दिसून राहिला, म्हणजे असं बोंडी भरल्यासारखी
हां.
हो ना, आता हा तळणीवर आला आता,
तळणी.
हा,
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आता याला गरज नाही.
हां.
आपण समजा दिलं तरी तुमची फ्लावरिंगची जे आहे तुमच्या
नाही नाही, हे
नाही तर
जमिनीमधलं जे आहे ते चांगलंच राहणार.
चालूच राहणार आहे.
हा,
त्याचं एक आहे ना मग, तर आपला जून महिन्याच्या अगोदर हा आपला मोकळा झाला पाहिजे ना.
हे एक वेळा बंद करावं लागेल आपल्याला.
आता याला मेच्या सहा तारखेला नव्वद दिवस होते, तीन महिने.
नक्कीच नक्कीच. हा
आल्यावरच मी याला सांगितलं, म्हटलं का रे तेच क्वालिटी दिसून राहिली कधीही ना सोंगाले.
बंद बंद करावं लागते आता.
बर.
आता आजची एकवीस तारीख, बावीस तारीख आहे की नाही, अं, समजा बारा दिवस, अं, बारा तेरा दिवस झाले की याला नव्वद दिवस पूर्ण होते.
हा ओके. म्हणजे एक नव्वद दिवसाचा प्लॉट होऊन सुद्धा कुठल्याही प्रकारचं नुकसान.
पुढच्या महिन्यात पंधरा तारखेपर्यंत यायला पाहिजे असा अंदाज आहे आपला.
नक्कीच. म्हणजे तुम्ही पाणी बंद केलं का तुमचं प्लॉट सुरू होईल.
पण आज हां पण आज क्वालिटी होऊन असं वाटतं का त्याचं आज जर आजपासून पाणी जर बंद केलं तर
हा हा आणि
हम्म.
तेव्हा तो पंधरा तारखेपर्यंत येईल.
म्हणजेच काय की समजा तुम्ही आज बघितलं जनरली केमिकलवरती की त्याची त्याची ज- जेवढी क्षमता आहे तेवढंच ते देतं.
नाही
म्हणजे समजा त्याची श- शेंगा असेल, क्वालिटी असेल, ते एका सीमित लिमिटेड पर्यंत थांबून जातं, बरोबर आहे, शेंडा थांबून जातो.
हो नाही, याचा म्हणजे शेंडाही चालू आहे आधी, पण त्याला कसं आहे बा, माल असा हे जे आहे की नाही असं पूर्ण पकडून राहिला.
पण इथं तसं नाहीये, तुम्ही पाणी दिलं का ते अजून वाढतंय. हा, म्हणजेच काय तुमच्या बरोबर, म्हणजे माल कंटिन्युअसली पकडतोय बा.
हे हो, हे बघ, हे चालू आहे
हे काय ते वाढून राहिला हे बा, हे कव्या कव्या बारीक बारीक नकनक बोंड्या होऊन राहिल्या त्याला.
बारीक हे.
बरोबर. म्हणजे अं, एकंदरीत चांग अनुभव तुमचा चांगला आहे. म्हणजेच तुमच्या मातीला जर पोषण जर दिलं तर तुम्ही तुमचे कोणतंही पीक लावा, तुम्हाला फायदाच होतो.
हो, फायदाच होतो. हे एस सी टी वैदिक हे तर आता यावर्षीच मी सोयाबीन सबन पिकाला वापरणार, सबन सबन.
हां, नक्कीच नक्कीच, काही अडचण नाही. ओके, चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.